ऑफरच नाही अशी ऑफर आहे सगळे म्हणजे कोण मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये मग अजून कोण शरद पवारांना देव दैवत सर्वस्व त्यांच्याकडनंच आम्ही सगळं शिकलो काय शिकले माहित ना बाबा हे ते कशासाठी सुरू आहे मला माहित नाही पण एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काहीही तथ्य नाही अफवा पसरवल्या आहेत त्याच्यानंतर तुम्ही पत्रकार ही आम्हाला प्रश्न का विचारता याची मला जरा थोडीशी हे आहे की म्हणजे काय काय का एक्झॅक्टली तुमच्या मनात काय अजेंडा म्हणजे आम्ही असं आहे निवडणुका संपल्या त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं त्याच्यानंतर एक तारखेपर्यंत सगळे त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते, ते व्यस्त होते त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे आणि ह्याच्या अफव्या अफवा पसरवल्या जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवल्या जातात

मेरी सीमा वायलू चौहान के गेट पे खत्म हो जाती है तो मेरी जितनी सीमा है उतना ही बात करता हूँ कि हमारे लोग कहीं नहीं जाएंगे बगा की एखादी भूमिका घेतल्यानंतर आपल्या भूमिकेवर संशय घेतला जाणार नाही त्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा असतो मला बाकी काय त्याच्यात मला इंटरेस्ट नाही माझी भूमिका स्पष्ट आहे आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे आमच्यात कुठल्याही बदल होणार नाही अजून तर काहीच नाही हो त्यांचा तीनशे दोनचा आरोप फक्त सरकारने टाकावा कमीत कमी पन्नास कंप्लेंटवाले मीच घेऊन जाईल डीजीकडे पन्नास पण सुरेश धस यांनी मल्टी ज्या काही छोट्या छोट्या बँका बुडितामध्ये निघालेल्या आहेत अर्थात ज्ञान असेल त्याच्यानंतर राजस्थान मल्टीइस्टेट ज्या मराठवाड्यामध्ये बुडिता निघालेल्या आहेत बँकांच्या मालकांना वाचवण्यामध्ये देखील वाल्मीकरण आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभाग आहे सुरेश धस जेवढे जेवढे आरोप केले तेवढे सगळे सत्य आहे त्यांचं गव्हर्नमेंट आहे ना आता म्हणजे इतका 2014 ले ले। दोन हजार चौदा सांगा नंतर गोपीनाथ मुंडे जे म्हणाले होते ते मला आठवत कि हा भस्मासूर आहे कोण म्हणालेलं मी म्हणतोय का नाही हे स्वतः गोपीनाथ मुंडे म्हणाले की या भुस्मसूराला मीच संपवणार पण दुर्दैवाने तेच बिचारे आपल्यातच वारले आणि हा दोन हजार चौदा नंतर वाढत गेलेला भस्मासूर आहे ना ये ना जो दो एक मिनिट एक तो हिंदी मी पुच नाही तर मराठी आहे आता तुम्हीच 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 करता ना ते दादांना भेटले अशा वेळेस जेव्हा युद्ध सुरू असतं तेव्हा समोरच्या सेनापतीला भेटायचं नसतं राजकारण जरी असलं तरी उद्या जाऊन मी अगदी त्यांच्या घरीच जाऊन जेवलो तर माझ्या भूमिकेवर लोक संशय घेत सरकार राहिली होती अजितदा खात्याकडे ती मागण्यासाठी मी आज गेलो चांगलं आजचा मूर्त चांगला होता वाटतं आज काहीतरी ग्रहमान पण आहे ना कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे बघा तुम्ही तपासून धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाही मागत नाही तुम्ही सरकार चालवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीस यांना विचारा मी काय सांगू शकतो त्यांची काय अपरिय अर्थ आहे पण ह्याच्यातनं सरकार बदनाम होत आहे आणि सर्वात हे सांगतो तुम्हाला की सर्वसामान्यांच्या मनात एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चिड आहे प्रचंड चीड आणि इतका घाणेरडा इतका विकृत इतका घृणास्प्रद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय मी अजूनही सांगतो धनंजय मुंडेनी खून केला असं माझं म्हणणं नाही पण माझं शंभर टक्के म्हणणं आहे की वाल्मिक कराडेचा प्लॅनर आहे आणि गेले दहा वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातल्या ऐंशी टक्के कोणे वाल्मिक करांनी प्लॅनिंग करून केलेले तो विकृत आहे तो सायकोपॅथ आहे तो सिरियल किलर आहे बापंधळेची हे पाठवली एफ आय आर त्याच्यामध्ये आरोपी येतो माझा माझा हे आहे की महाजन ज्यांची बदली केली सरकारने त्या महाजन नावाचे इन्स्पेक्टर परळीला इन्स्पेक्टर होते आजपर्यंत बाप वाल्मिक अरेस्ट का नाही केली काय त्याला मोकळं सोडलं होतं आणि हेच महाजन हे, हे केसला इन्स्पेक्टर होते जेव्हा हे सगळं लपड झालं तेव्हावंशी म्हणजे तुम्हाला सांगतो मी मी ठुमरेबाईंची एक तक्रार केली मी स्वतः गेलो पोलीस स्टेशनला तिथे खेडकर नावाचे इन्स्पेक्टर होते त्यांना म्हटलं मला स्वतःला तक्रार करायची मला हो म्हणाले हो साहेब तुम्ही आलात ना तक्रार घेतो आम्ही काय नंतर मी माझे मी गेलो गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना बोलाय म्हणजे साहेबांचे नाव बी काय घेणार नाही आम्ही तुम्हाला करायची तर करा हे असं आहे बी मी स्वतः उपस्थित असताना त्यांनी टरकावून त्याचं नाव खेडकर इतकी पोलिसांची दादागिरी आणि हात मिळवणी येते तिथे केरकर्यांनी उत्तर द्यावं ना मी स्वतः आरोप करतो माझं एकाच खासदारशी बोलणं झालं सुप्रिया सुळे पण खासदारच आहेत ना मला एवढ्या मला मला ह्या बातम्या सुप्रियाचाही थोडी देणार मला खासदारच सांगतात ना सर्वात आश्चर्य म्हणजे बापाला आणि पोरीला सोडा काय तुमचे संस्कार काय तुमची संस्कृती आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली आता जनगण पण त्याचा आक्षेप आहे त्याकडे त्याला मला बॅनची मागणी कर ना बाबा लगल रामगिरी का ऐसी हिंदी, तो सर, सर, हिंदी बांधव नाराज होता पर प्रां बाहना नाराज सर, करना नहीं बोला सर हिंदी जानना चाहेंगे सुनील तटकरी की तरफ से क्या आपके पार्टी के सांसदों से संपर्क करने की कोशिश की गई थी और इसमें शरद पवार जी का क्या रूप था शरद पवार क्यों सोचेंगे इसके बारे में शरद पवार जी का क्यों रुख होना चाहिए इसके मामले में छोटी बात है वो अपनी घूम रहे हैं हमारे पार्टी पार्टी के सदस्यों को के बाप को और लड़की को छोड़ रहे है। बाप को और लड़की को छोड़ दो अकेले में और तुम लोग चले आओ ये रास्ता दिखा रहे जो रास्ता उन्होंने अपनाया ना और कहते हमारे दैवत है हमारे भगवान है ये शंकर है महादेव है महाकाल है और फिर कहा मालूम क्या भूल जाते हैं जो सांसद है सर वो शरद पवार जी के साथ है है ये चीज़ स्पष्ट अब उसमें कहीं कोई नहीं मैं, नहीं। इतना मैं इतना बोल सकता हूँ कि मैं इतना बोल सकता हूँ कि उन्होंने संपर्क किया है और मैं मेरे सांसदों पे बिल्कुल कभी शक नहीं व्यक्त करूंगा वो सौ प्रतिशत पवार साहब के साथ है सुप्रिया सूर्य ताई के साथ है और जो जरूरत उन्होंने की है के बाप को और बेटी को बाजू में छोड़ दो ये हमारे संस्कार और संस्कृति में नहीं है सर ऑपरेशन नोटिस मतलब सरकार इतनी होने के बावजूद बीजेपी है नहीं जा रही है, ये नहीं नहीं? है? देखो ऐसा है ये ये जब तक अफवाहें फैलेगी नहीं तब तक नीतीश कुमार आटे में नहीं आएगा ये तो बड़ा गेम है ना नीतीश कुमार को रुकाने के लिए एक तरफ कभी कभी ठाकरे साहब की शिवसेना फूटेगी एक तरफ एनसी भी फूटेगी ये अफवाहें फैलाना ये तो केंद्र का काम है उसमें क्या है, सर्थ सर्थ आ जा रहा है कि पटेल को अगर केंद्र में मंत्री बनना है तो फूटे अशद की पार्टी को देखो देखो एक बार पवार साहब ने बोलने के बाद कि हम कहीं नहीं जाएंगे ना हमारा विलीनीकरण होगा मुझे नहीं लगता है कि मेरे जैसे छोटे कार्यकर्ता ने बात करना चाहिए मेरे बाप ने जब बोला कि घर में हम सब एक है तो बाद में बच्चे क्या बात करेंगे सर ये जो दो दिन की बैठक आपकी पार्टी की चल रही है क्या इसमें भी इस बारे में चर्चा, चर्चा की अरे अभी तो एक बार पवार साहब ने बोल दिया नहीं जाएंगे तो नहीं जाएंगे यार क्या चर्चा करेंगे बार बार आप क्या पूछ रहे हैं हमको रामगिरी महाराज ने जिस तरीके जनगण मन को लेकर आपत्ति जताई है रामगिरी महाराज पागल हो गया है और उसको है तो बोलना उत्तर रस्ते पे और बोल के जनगणन मना बंद कर दो अब इतना ही बाकी है अब ये देश में इतना ही बाकी है। बाकी कुछ नहीं है बैठक शुरू है ना सूर्यवंशी जी के परिवार वालों ने मुलाकात की है मुख्यमंत्री से और अजीत पवार जी से मुख्यमंत्री का ये कहना है कि आपको जो पुलिस अधिकारी चाहिए हम वो देंगे लेकिन इन्वेस्टिगेशन पूरा फेयर होगा आपके परिवार को न्याय दिया जाएगा है हमारी मुख्यमंत्री से यही उम्मीद है कि इन्वेस्टिगेशन फेयर होगा ट्रांसपेरेंट होगा और कहीं किसी को बचाने की कोशिश नहीं होगी लेकिन इसके जो सेकेंड इन कमांड है बीड में जो सेकेंड इन कमांड है वाल्मिक करार जो दिख रहा है चित्र वो तो बिल्कुल स्पष्ट है और स्पष्ट केवल इतना है कि वाल्मिक कराड़ को बचाया जा रहा है ताकि धनंजय मुंडे बच जाए हमको हमको मुख्यमंत्री पे पूरा भरोसा है कि मुख्यमंत्री ये गंदी बातें छुपाएंगे नहीं ये महाराष्ट्र के सामने आएंगे और एक बार ही गुंडों का राज खत्म कर देंगे ये महाराष्ट्र और संस्कार और संस्कृति के ऊपर बड़ा डब्बा लग गया है ऐसा कैसा चलेगा यार आज नया कोई तो भी स्कैम खुला है उधर बैंक का स्कैम खुला है हर रोज एक नया स्कैम खुलता तो है सब में धन मुंडे का ही नाम आता है वो एक शिक्षण भर्ती का स्कैम खुलेगा अभी तीस लाख एक शिक्षक से लिए वो भी भर्ती इन्होंने की है साढ़े चार सौ ज्यादा शिक्षक भरके रखे साढ़े चार सौ और तीस लाख रुपया तो ये तो पैसे बनाने की फैक्ट्री चलाते थे सर ये जो मराठा समाज और दूसरे समाज के लोगों का कहना है कि दोनों भाई बहनों के इस्तीफे लेने चाहिए पंगजा और धनंजय के उसको लेकर क्या कहेंगे मुख्यमंत्री अरे हम, हम तो मांग ही रहे हैं ना भाई हम तो पहले दिन से मांग रहे हैं कि धनंजय मुंडे का इस्तीफा ले लो अगर तुमको ये लगता है कि किसी पुलिस का वाल्मिक करार के साथ दोस्ताना होना ये जो जांच हो रही है उसके ऊपर दबाव लाएगा तो एक मंत्री का दोस्ताना होगा तो क्या दबाव नहीं आएगा तो दबाव तो आएगा ही तो उसको पहले निकालो